हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर व्हिडिओची सुरुवात आज आपण संध्याकाळपासून करत आहोत. तर इथे वाजलेले आहे 6:30 आणि तिन्ही सांजची वेळ म्हटली तर दिवाबत्तीचा टाईम होतो, त्यावेळेला दरवाजा आपण नेहमी उघडा ठेवावा. तर इथे मी हळदीचं लेपन गुरुवारी किंवा मंगळवारी शुक्रवारचं करत असते. उंबरठ्याची पूजा, पावलं, दरवाजात रांगोळी वगैरे हे असं माझं असतं. आता फ्लॅटमध्ये राहायचं म्हटलं तर थोड्या वेळ दरवाजा उघडा ठेवायचा, नाही तर मग सेफ्टी डोअर लावून असं मी थोड्या वेळ दरवाजा उघडा ठेवत असते. तिन्ही सांजच्या वेळेला सगळा कचरा वगैरे काढून पुन्हा घर असं सकाळच्या सारखंच नीटनेटकं आवरून ठेवत असते. ही एक माझी चांगली सवय आहे आणि ही सवय प्रत्येक गृहिणीला असायला हवी, कारण याने घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतं आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर संध्याकाळ असावी तर अशी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. तर माझी संध्याकाळ म्हटलं तर ही अशी असते. तिन्ही सांजची वेळ झाली की त्या अगोदरच सगळं मी कचरा वगैरे काढून सगळं क्लीन करत असते आणि दिवाबत्तीचा टाईम. तर आता दिव्यासाठी बघा मी तिळाचं तेल वापरत असते आणि देवाच्या दिव्यासाठी तिळाचंच तेल वापरावं. तर हे तेल आपण नेहमी सेपरेट ठेवावं. तर काही लेडीजला बघा सवय असते की किचनमधलं तेल ते दिव्यासाठी वापरतात. हो, ते बरोबर आहे, परंतु तुम्ही ते वेगळं ठेवत चला, कारण काही वेळेला काय होतं की कधी आपल्याला अडचण असते, पिरियड्स येतात आणि मग शिवपाल वगैरे होते, त्यामुळे मग देवाचं तेल हे साईडला आपण एका किटलीमध्ये साईडलाच ठेवायचं आहे. आणि तसेच शक्यतो शक्य होईल तसं तुम्ही शक्यतो तिळाचं तेल वापरत चला दिव्यासाठी. आणि दिवा वगैरे देवाचा नेहमी स्वच्छ ठेवत चला. आठवड्यातून तुम्ही 1 ते 2 वेळा तो क्लीन करा किंवा एक्स्ट्रा दिवा असेल तर तुम्ही अदलून बदलून बदलत चला. तर असं हे माझं संध्याकाळ असते. आणि आता इथे मी दिवा वगैरे लावला, धूप लावलं, अगरबत्ती, तुळशीला दिवा, अगरबत्ती लावत असते. आणि जवळपास आता तुम्हाला माहीतच आहे तब्येत बरी नव्हती, एक आठवडा झालेला. तर आज मला खूप छान फ्रेश वाटतंय आणि फ्रेश तरी पण म्हणजे स्वभावच असा आहे की झोपून असं कंटिन्यू राहत नाही.
तर इथे मृदुल मृणालला कॉर्न दिलेले आहेत खायला. मकेचं कणीस आणलं होतं सरांनी. तर कसं लागतंय रे?
छान झालं.
छान लागतंय ना? मीठ बरोबर आहे ना?
हो.
कुकरला लावले होते मीठ टाकून, तर छान लागतात चवीला. खा मग.
तर मी आणि सरांनी पण मकेचं कणीस खाल्लं आणि खूप म्हणजे चांगलं लागलं, चवदार. तर आता इथे दुपारी अळूची वडी तळली होती, तर त्याच कढईमध्ये मी थोडं तेल होतं तळलेलं, तर त्याच्यातच मी मेथीची भाजी शिजायला टाकते. तर आता संध्याकाळचं फक्त रस्सा भाजी, मेथीची भाजी आणि भाकरी करणार आहे. तर आता मेथीची भाजी ही निवडून ठेवली होती डब्यामध्ये, म्हटलं पिवळी पडून जाईल, तर ती स्वच्छ धुतली. तेलामध्ये जिरी मोहरी वगैरे टाकलं, हिंग आणि तेलात चांगली ही परतून घ्यायची मेथीची भाजी आणि थोडी कमी झाली की मग त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून त्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची वाटून मिक्सरमध्ये त्यामध्ये ॲड केली. तर थोडंसंच पाणी ॲड करणार आहे भाकरी बरोबर खायला, कारण चव पण नाही आणि असं काय खावं तेच कळत नाही. डाळ खाऊन पण कंटाळा आलेला आहे, डाळ भात पण नको वाटतं. त्यामुळे मग आज मी रस्सा मेथीची भाजी बनवणार आहे. तर ही गावाकडे खूप करायचं आणि आवडते सगळ्यांना, मुलांना पण आवडते, सरांना पण आवडते. त्यामुळे मग त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून चवीनुसार मीठ टाकून मग एखादी उकळी घेतली की लगेच ती एक 5-7 मिनटामध्ये शिजते. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे खडा मिठाचाच मी वापर करते रस्सा भाजीला पहिल्यापासून. तर थोडं मीठ टाकलं आणि त्यानंतर इथे ज्वारीची भाकरी. तर हे बघा, तर ज्वारीची भाकरी असो किंवा बाजरीची भाकरी असो, करताना ती अशी अलगद तव्यावर टाकायची, म्हणजे गॅस ओटा किंवा किचन किंवा गॅस खराब होत नाही आणि अलगद असं पाणी लावायचं साईडने. तर मी अगदी मोठ्या मोठ्या भाकरी करते गावच्यासारख्या, असं छोट्या छोट्या वगैरे नाही. आणि फार नाही, दोन भाकरी आणि छोटी भाकरी किंवा मग 2 भाकरी पण पुरेसे होतात कधी कधी. तर सगळ्यांना अशा अर्धी अर्धी भाकरी भात एवढंच असं रात्रीचं जेवण आहे आमच्या सगळ्यांचं. तर आता याला पाणी लावून घेते. तर बघा मी अजिबात गॅसवर असं उडालेलं नाही आहे, त्यामुळे अशा अलगद टाकायची आणि काम पण वाचतं आणि तसेच बघा स्वच्छ राहतो गॅस. तर आता ज्वारीची भाकरी साईडला करून घेते. इकडे भाजीला उकळी आलेली आहे, भाजी पण शिजत आलेली आहे छान आणि मिळून आलेली आहे बघा. तर भात आणि भाजी मेथीची आणि भाकरी आणि तसेच लसणाची चटणी पण वाटून ठेवलेली आहे चव नसल्यामुळे. तर असं हे साधं जेवण असतं आणि वजन कमी करण्यासाठी ज्वारीची भाकरी खूप फायद्याची आहे. तर तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल की खरंच माझं जवळपास 1 ते 1.5 किलो वजन कमी झालेलं आहे एका आठवड्यामध्ये. आणि ह्या आठवड्यामध्ये व्यायाम तर नाहीच करणं जमलं, परंतु मेडिटेशन वगैरे मी करत होते एक माइंड सेट होण्यासाठी किंवा फ्रेश वाटण्यासाठी. आणि ज्वारीची भाकरी, रस्सा भाजी, रात्रीचं म्हणजे अर्ध्या भाकरीची सवय झालेली आहे, त्यामुळे पोट तेवढंच मागतं. म्हणजे ह्या ज्या सवयी आपण करतो ना, तर त्या सवयी आपल्याला जशा लागेल ना त्या सवयी बघा आपण लावल्या की आपण तसंच करायला बघतो आणि खरंच म्हणजे ह्या चांगल्या सवयी आहेत. तर इथे मृणाल पण बघा पुशअप्स मारतोय आणि त्यांना पण मी मुलांना व्यायामाची सवय लावली. तर ते पुलअप बार घेतल्यापासून मृदुल मृणाल कंटिन्यू सकाळचा व्यायाम, सूर्यनमस्कार, मेडिटेशन करत असतात. आणि मुलांना कसं लहानापासूनच अशी सवय लावली ना, अगदी 7वी 8वीपासनं बघा, तर मुलांना पण म्हणजे हेल्थविषयी माहिती पडते आणि ते पण हेल्थ कॉन्शियस होतात. तर खूप छान मृणाल पण पुशअप्स वगैरे मारतो. तर आता इथे मी बघा कॉर्न घेतलेलं थोडंसं खायला, कारण गोळ्या घेते ना त्यामुळं म्हणजे खूप भूक लागते. आणि आता जरा कवर झाली आहे, सर्दी वगैरे गेली आहे, परंतु विकनेस आहे. तर आता इथे मी बसल्या बसल्या TV बघता बघताच दंडाचे, मेडिटेशन असे व्यायामाचे प्रकार करत असते. म्हणजे ही एक चांगली सवय आपण व्यायामाची जर लावली ना तर आपलं वजन मेंटेन राहतं, आहार व्यवस्थित घेतला ना तर बघा म्हणजे जास्त आपल्या शरीरामध्ये चरबी साठत नाही किंवा आपण जर घरगुती असा आहार घरातलं बनवलेलंच खाल्लं ना तर मग वजन पण मेंटेन राहतं आणि आपल्याला म्हणजे कसलेही कुठलेही आजार जडत नाही. आता हे सर्दी खोकला हे व्हायरल होतं, कारण क्लायमेट चेंज होतं, मध्येच ऊन पाऊस हवा सुटते थंडगार आणि त्याच्यात जुळी मुलं ट्विन्स म्हटलं की त्यांना कसं एकसाथच आजारी पडतात, मग त्यांना कवर करता करता मला तर थोडंफार होतंच असं आहे. तर आता मी जवळपास झालेलीच आहे कवर. तर थोडी सर्दी आहे अजून आणि तरी मी वाफ वगैरे घेतेच आहे, काळजी घेतेच आहे, तर तुम्ही पण घ्या काळजी. तर आता इथे मी TV बघता बघता मेडिटेशन करत असते. मेडिटेशन केल्याने खूप छान माइंड आपलं फ्रेश होतं, पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला स्वतःला. आणि नेहमी आपण पॉझिटिव्हच विचार करायचा, जरी काही आपल्यासोबत काही निगेटिव्ह वगैरे घडलं किंवा कसलंही आपल्याला बघा म्हणजे स्ट्रेस आला तर आपण मेडिटेशन करायचं. मेडिटेशन केल्याने काय होतं की पॉझिटिव्ह आपण राहतो आणि पॉझिटिव्ह घडल्यासारखंच होतं आणि पॉझिटिव्हच घडतं आपल्यासोबत. फक्त आपण आपलं मन साफ ठेवायचं. तर आता बघा इथे मी मानेचे थोडेसे बसल्या बसल्या TV बघता बघताच असे दंडाचे, मेडिटेशन असे छोटे मोठे व्यायामाचे प्रकार करते आणि जेव्हा कधी मला बरं वाटेल तेव्हा मी स्ट्रेचिंगचे प्रकार करते. तर मी रेग्युलर आता करणारच आहे, तर मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच व्यायामाचे प्रकार. तर संध्याकाळी असं मग मी सगळ्या लाईटी वगैरे लावते. त्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग असं TV बघता बघता थोडासा व्यायाम करते. तसेच मग जेवण बनवायला फार वेळ लागत नाही, अर्धा तासामध्ये जेवण बनवून होतं, भाजी आणि भाकरी आणि भात. तर चहा वगैरे झाला की तेव्हाच मी कुकर लावून घेते. मग असं थोड्या वेळ मुलांसोबत वेळ घालवते. कधी मग थोडंसं मी TV वगैरे बघते किंवा मग व्यायाम करते. कधी मग देवाचं कालभैरवाष्टक, स्वामींचं 11 माळी जप जसं वाटेल तसं करत असते. म्हणजे असं हे मी संध्याकाळ माझी प्रसन्न ठेवते आणि खरंच खूप छान वाटतं घरामध्ये पण. परंतु जेव्हा आपण आजारी पडतो आई-बाबा, तेव्हा मुलांना पण मग करमत नाही. परंतु तरी पण मग मी घरामध्ये असं आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे नाही बसवलं तरी पण त्या मुलांसाठी कसं स्वतःला आपण फ्रेश ठेवायचंच, तर असं आहे. तर ह्या सवयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 10 सवयी सांगितलेल्या आहेत बघा. म्हणजे संध्याकाळचं तिन्हीसांच्या वेळेला दिवाबत्तीच्या टायमात सगळे दरवाजे वगैरे उघडे ठेवायचे. त्यानंतर तुळशीला दिवा, अगरबत्ती, घर साफ क्लीन ठेवायचं. त्याच्याबरोबर आपण स्वतःसुद्धा स्वतःला आवरायचं, कारण आपणच घरातली लक्ष्मी आहोत. त्यामुळे आपण स्वतःला नेहमी संध्याकाळच्या वेळेला छान आवरायचं आपण पण. आणि त्याचबरोबर जेवण लवकर करायचं. जेवण आणि झोप यामध्ये 2 ते 3 तासाचं अंतर पाहिजे, म्हणजे खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. आणि रात्रीच्या वेळेला मोस्टली भाकरीच खा तुम्ही. एक टाईम भाकरी खाणं गरजेचंच आहे, वजन कमी करायचं म्हटलं तर. तर मी ज्वारीची भाकरी करतच असते संध्याकाळच्या वेळेला. आणि थोडाफार व्यायाम करा संध्याकाळी पण. संध्याकाळ आणि सकाळी बेस्ट व्यायामाची म्हणजे हे आहे टायमिंग. तर संध्याकाळच्या वेळेला पण मी असं मेडिटेशन वगैरे करते TV बघता बघता. आणि त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर 1 तासाने तुम्हाला मी फॅट कटर ड्रिंक व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलंच आहे, तर ते तुम्ही घेत चला. त्याने पण खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. पुन्हा आता हे व्हायरल सर्दी खोकला वगैरे होतं तर ते निघून जातं. गरम पाणी म्हणजे एकदम शेकत शेकत प्यायचं, घसा पण कवर होतो आणि वजन पण कमी होतं. तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा ह्या 10 सवयी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत व्हिडिओमध्ये. तर त्या तुम्ही म्हणजे सवयी लावल्या तर नक्कीच छान वाटेल तुम्हाला पण. आता इथे बघा मुलं, मी तर काही आलेली नाही गार्डनमध्ये, परंतु मुलं आली होती. तर दहीहंडी बांधली होती, तर मुलांनी इथे शूट केलेलं आहे. तर इथे सोसायटीमध्ये सगळे फेस्टिवल सेलिब्रेट होतात आणि खरंच खूप छान वाटतं. अगदी फ्रेश वातावरण आहे इथे. खाली आलं तरी अगदी खूप म्हणजे फ्रेश होऊन जातं माणूस. तर मला थोडंसं थंडी वाजत होती, त्यामुळे मी काही खाली आले नाही. तर मुलं आलेली होती तर त्यांनी इथे शूट केलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर केलं. तर दहीहंडी फोडलेली आहे इथे सोसायटीतल्या मुलांनी वगैरे. सगळे जेंट्स लेडीज सगळे एकत्र येतात, सगळे फेस्टिवल सेलिब्रेट करतात आणि खरंच खूप छान वाटतं मुलांना आल्यानंतर.
मौसम बड़ा
आता मुलं आल्यानंतर खालून मग ते फ्रेश झाले.
दिल ये मेरा भटका है, मौसम बड़ा।
त्यानंतर इथे जेवायला घेतलेलं आहे ही मेथीची भाजी, भाकरी आणि दुपारी आळूची वडी तळलेली होती, एक वडी ठेवली होती फ्रीजमध्ये. तर मुलांना आता दिलेलं आहे मी जेवायला. तर भाजी खूप आवडते अशी रस्सा भाजी मेथीची आणि अगदी गावच्यासारखी बघा, तर अगदी मिळून येते. आणि ज्वारीची भाकरी. तर या तुम्ही पण जेवायला. तर गरमागरम जेवण करते, औषधं घेते आणि त्यानंतर मग मी आराम करणार आहे. तर इथे थंडीच आहे, कारण खूप थंड वातावरण आहे आणि तरी थर्ड फ्लोअरवर राहतो, त्यामुळे गॅलरी वगैरे ओपन ठेवली की खूपच हवा येते. तर जेवण झालं त्यानंतर ही एक चांगली सवय की किचन आवरून ठेवायची. कितीही बरं नसलं तरी मी बेसिंगमध्ये भांडी वगैरे ठेवत नाही.
आणि अगदीच खूपच ताप वगैरे आला तरच एखाद्या वेळेला राहतात. तर आता किचन आवरून घेतलं आणि त्यानंतर मग झोपायची तयारी. परंतु आता किचन आवरलं, थोड्या वेळ TV बघते आणि फॅट कटर ड्रिंक म्हणजे गरम पाणी, तर ती ओवा बडीसोप जिऱ्याचं मी पाणी करत असते. तर हे बघा इथे मी एक तांब्या पाणी ठेवलं आहे, म्हणजे आम्ही चौघंही घेत असतो, लहान मोठे सगळ्यांनी घेतलं तरी चालतं. तर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा ही पावडर टाकायची. ओवा बडीसोप जिऱ्याची पावडर आहे ती मी करूनच ठेवते भाजून. तर मी पुन्हा याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेलच एकदा, कारण त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे उकळी आणायचं आणि थोडं उकळल्यानंतर अर्धा अर्धा कप किंवा अर्धा अर्धा ग्लास सगळ्यांनी घ्यायचा आणि गरम गरमच घ्यायचं. तर त्याने वजन कमी होतं, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि पचनक्रिया सुधारते. तर खूप म्हणजे बेस्ट आहे. तर हे बघा असं उकळी आल्यानंतर थोडंसं नॉर्मल झाल्यानंतर सगळ्यांनी घरातल्यांनी घ्यायचं आहे. तर असं होतं माझा संध्याकाळचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका फ्रेंड्स. तर सपोर्ट करा. तर आता इथे आम्ही चौघांसाठी इथे घेतलेलं आहे हे पाणी बघा. आणि गाळून घ्यायचं नाही आहे. तर मला 2 ते 3 ताईंनी कमेंट केली होती की पाणी गाळून घ्यायचं का, तर गाळून घ्यायचं नाही, बिना गाळताच हे पाणी घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये ओवा बडीसोप जिरं असल्यामुळे ते पाणी तसंच प्यायचं. तर आता इथे मृणालला दिलेलं आहे, मी पण गरम गरमच पाणी घेते. तर संध्याकाळच्या वेळेला असं TV बघता बघता आम्ही घेतो झोपण्या अगोदर आणि मग त्यानंतर अर्धा तासाने झोपायचं. तर माझा ब्लॉग मी इथंच एंड करते. Thank you.